नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता थंबनेलमध्ये बघितलं असेल शेतकरी मित्रांनो तुम्ही महाराष्ट्रातील नंबर वन गोठा बांधणी कशा प्रकारे म्हटलेलं आहे मी. आता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला नक्की समजेल की आदर्श गोठा किंवा सं आपल्या महाराष्ट्रातील नंबर वन गोठा कशा प्रकारे म्हटलेला आहे मी. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर आपला चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला पण लाईक करा. हा जो संपूर्ण गोठा आहे शेतकरी मित्रांनो, साईडला संपूर्ण कंपाऊंड वगैरे केलेलं आहे त्यांनी आणि हा जो संपूर्ण गोठा आहे तो तो सहा गुंठ्यामध्ये पसरलेला आहे आणि या संपूर्ण गोठ्याला लागलेला खर्च आठ लाख रुपये शेतकरी मित्रांनो. इथं चोवीस तास पाण्याची सोय केलेली त्यांनी. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि गोठा बांधणी कशा प्रकारे करता तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघणारच आहे पुढे. आता खाली संपूर्ण कोबा वगैरे केलेला आहे शेतकरी मित्रांनो त्यांनी, दोघी साईडला गव्हाणी वगैरे केलेलं आहे. तुम्हाला सांगितलं मी आठ लाख रुपये खर्च लागले लागलेला आहे याला पूर्ण संपूर्ण गोठा तयार करायला. आणि हा संपूर्ण गोठा आहे जो सहा गुंठ्यामध्ये पसरलेला आहे. जर तुम्हाला गव्हाणी कशा बांधायच्या किंवा त्यांची लांबी रुंदी कशी, तर आपण तो व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा आपल्या चॅनलवर. हे जे समोर पाईप दिसते शेतकरी मित्रांनो, त्यां त्यांना जे पाईप लावले पी व्ही सी पाईप, जेणेकरून आपल्या जनावरांचे जे मूत्र असतं शेतकरी मित्रांनो ते त्या आपल्या लोखंडावर उडल्यानंतर ते त्या गंज तयार होतो, त्याच्यामुळे पी व्ही सी पाईप लावलेले आहे. आता दोघी साईडला गव्हाणे वगैरे केलेले आहे. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा. मधून येण्या जाण्यासाठी गेट ठेवलं आहे किंवा चारा वगैरे आपलं काही इतर गोष्टी, दूध वगैरे, किटली वगैरे येण्या जाण्यासाठी त्यांनी जागा ठेवलेली आहे. आणि कंपाऊंड करायचा फायदा असा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्या जनावरांना आपण असं मुक्त संचार गोठ्यामध्ये सुद्धा रूपांतर करू शकतो या गोठ्याचं. म्हणजे म्हणजे सगळ्या गाईंना आपण किंवा आपल्या म्हशींना किंवा आपल्या जनावरांना आपण मोकळंसुद्धा सोडू शकतो. त्याच्यामुळे याचा एक कंपाऊंड केल्याचा फायदा आहे आणि थोडं स्पेस जास्त सोडल्यामुळे त्याचा पण फायदा होणार आहे. आणि आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा आपला व्हिडिओ कसा वाटला किंवा आपली काही माहिती अपूर्ण आहे का.
कसा वाटला मग शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील नंबर वन आदर्श गोठा किंवा आपली गोठा बांधणी पद्धत कशी पटली तुम्हाला किंवा याच्यामध्ये काही चुकी झाली का, कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.